बोल
बार्शीतील मी पीडित महिला, माझ्यावर जे अन्याय झाला, आज आम्ही एस पी साहेबांना भेटायला आलो. तीन तारखेला माझ्यावर जे अन्याय झालाय, दिलीप खोडके
बोल की जी झाले ती सांग.
हं.
दिलीप खोडके त्यांनी माझ्यावर अन्याय केलाय. जे रमाई घरकुलचे फाईल वगैरे करून देतो, आज नगरपालिकेचे ते एक साहेब होते आणि साहेब असताना त्यांनी माझ्यावर आज जे अत्याचार केलाय त्याच्यावर माझ्या माझ्यावर काही म्हणजे त्यांनी माझ्यावर आज अत्याचार केलाय त्याच्यावर डिपार्टमेंटनी काही सुद्धा लक्ष दिलं नाही. बार्शी शहर पोलीस स्टेशन.
हं.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्ष. आज आम्ही एस पी साहेबांना भेटून निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याचा विषय असा आहे, तीन ऑगस्ट रोजी जी पीडित महिला आहे ती एका कंपनीमध्ये काम करते. तिचा जो सासरा आहे तो मयत झाला असताना मयत सासरा जी जागा आहे ती त्याच्या नावावर होती. मयत झाल्यामुळे ती जागा तिच्या मिस्टरांच्या नावे करून घरकुल योजना लाभ घेण्यासाठी ती नगरपालिकेमध्ये चौकशी करण्यासाठी गेल्यावर तिथे जो दिलीप खोडके जो माझे रिटायरमेंट अधिकारी आहे तो त्या दिवशी तिला भेटला आणि भेटून म्हणाला की हे काम मी करू शकतो, तुम्ही मला तुमचं डॉक्युमेंट्स आणि तुमचा मोबाईल नंबर द्या. त्यावेळी मोबाईल नंबर घेऊन एकमेकाशी त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानंतर ही तिच्या जॉबच्या राड्यामध्ये होती आणि ज्यावेळी हिला फोन यायचा त्यावेळी इकडे आहे ते एकमेकाची काही भेट झाली नाही. तीन तारखेला त्यांनी फोन करून म्हणजे नरके हॉटेल याच्या समोर बोलवलं आणि ही पीडित महिला तिथे गेली. नरके हॉटेलच्या समोर गेले असता आपण जाऊन चहा घेऊ या हिशोबाने त्या हॉटेलमध्ये गेला आणि तिनं बोलत असताना त्याच्या ज्या वाईट नजरा किंवा वाह्यात बोलणं, जी घाणेरडं बोलणं ही तिला खटकलं. तिला लज्जास्पद वागणूक दिल्यामुळं ज्या गोष्टीची तिनं मागणी केली तिनं त्यावेळी त्याला चापट मारली आणि त्याच्यावर तिला जातीवाचक शिवीगाळी केल्यानंतर तिनं बाहेर आली आणि मला स्वतः फोन केला. फोन केल्यानंतर मी त्याला विचारून विचारणा केली. तिला तिथं स्वतः आम्ही त्याला बाय हँड पकडून डिपार्टमेंट शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. ताब्यात दिल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल करायला गेलो. तिच्याबरोबर मी होते, मी स्वतः त्या गुन्ह्याची साक्षीदार आहे. आणि गुन्हा दाखल करायला गेले असता एक वाजल्यापासून सात वाजेपर्यंत चक्क गुन्हाच दाखल करून घेतला गेला. आ म्हणजे आ थोड्या वेळानं करू मग करू ह्या चालढकल होत गेली. दुसरी गोष्ट म्हणल्याप्रमाणे मीही तिथं साक्षी आहे, म्हणल्याप्रमाणे तिचा गुन्हा दाखल केला नाही. शिवाय म्हणजे हसण्यावारी घेतलं, तिला बराच दबाव आला, बरेच नेत्या पुढाऱ्याचे दबाव आले. महिला तिथे येऊन बघ तिथे येऊन सांगितल्या, तिला पैशाचं आम्हीच दिलं गेलं की गुन्हा दाखल करू नये म्हणून, पण कसल्याही पद्धतीची तिची पीडित बाजूला हटली नाही. त्याच्यावर गुन्हा दाखल करून घेतला सात वाजता आणि नंतर आम्ही तिथून गेल्यानंतर त्या आरोपीला एक्केचाळीसची नोटीस देऊन सोडलं गेलं. हे ज्यावेळी आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला एक दोघांनी सांगितलं की तो आरोपी अटक केलाय का? तर हो म्हटल्यानंतर पत्रकारांनी एका एक्स वाय झेड पत्रकार असतील त्यांनी सांगितलं त्याला नोटीसवर सोडलं. मग आम्ही वकील आणि डीवायएसपी साहेबांना मी स्वतः बोलले, साहेब महिलाचा प्रकार आहे आणि महिलेचा विनयभंग झालाय, शिवाय तिला जातीवाचक लज्जास्पद वागणूक दिलेला आरोपी तुम्ही सोडला कसा? तर सात वर्षाच्या आतील शिक्षा असणारा आरोपी सोडावा लागतो, नाहीतर आम्हाला नोकरी गमवावी लागेल, असं वाक्य डीवायएसपी साहेबांनी केलं आणि त्याला सोडून दिलं. म्हणून कळाल्यानंतर आम्ही पाच तारखेला एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि तेव्हापासून काही म्हणजे त्याचं काय प्रत्युत्तर आलं नाही. आम्ही बच्चू कडू साहेबांना निवेदन दिलं, उपमुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलं, एस पी साहेबांना पंधरा ऑगस्ट इशारा केला. आमचं मागणं एवढंच आहे की आम्ही म्हटल्याप्रमाणे त्या महिलेचा गुन्हा नोंद केलेला नाही, पुनश्च ती म्हटल्याप्रमाणे तिचा गुन्हा नोंद करावा आणि त्या आरोपीला तात्काळ अटक करावा. आणि त्यांचं म्हणणं येतं की त्याला समज घालून नोटीस दिला आणि सोडलंय. अहो असं जर होत असेल तर पहिल्या गुन्ह्याला तुम्ही नोटीस देऊन सोडत असाल आणि त्याला म्हणता की माफी मागितलंय, माफी मागितल्यावर आणि पुन्हा असं करणार नाही असं म्हणून जर नोटीसवर तुम्ही आरोपी सोडून देत असाल तर पहिल्या गुन्ह्याचं काय? असं जर करून तुम्ही महिलेवर असं गलिच्छ बोलणाऱ्या अधिकाऱ्याला तुम्ही माफ करून सोडून देताय, तिथं जर सर्वसामान्यातला एखादा नागरिक असता तर मला वाटत नाही की तुम्ही त्याला सोडून दिलं असतं, पण एक अधिकारी म्हणून त्याला वाचवलं गेलेलं आहे हे आमच्या सुद्धा निदर्शनात आलेलं आहे. आणि अधिकारी जर असं वाह्यात वागत असेल, एखादी महिला महिलेच्या कामाचा गैरफायदा घेऊन एखादी महिला तिच्या महिला ती अधिकाऱ्याकडे एखादं काम घेऊन जाऊन जर ती काम घेत असेल तर तिच्या गरिबीचा तिच्या कामाचा मोबदला म्हणून जर एखादा अधिकारी गलिच्छ वागणूक देत असेल, तिच्या शरीर सुखाची मागणी करत असेल तर त्याचा जाहीर तर निषेध करते, पण तात्काळ त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, अन्यथा प्रहार स्टाईलने मोठं आंदोलन एस पी ऑफिस समोर केलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.